हाय सगळ्यांना. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तर त्याला प्रश्न नाही म्हणता येत, तुमच्या सगळ्यांकडून मला एक सल्ला पाहिजे. आता सल्ला असा पाहिजे, तर बघा, माझ्या म्हणजे मनामध्ये बरेच दिवस झालं लई इच्छा होती बरं का की माझा स्वतःचा छोटा का होईना एक बिझनेस असावा. तर अजून काही बिझनेस सुरू केला नाही मी, पण इच्छा लय आहे माझी. तर बघा, माझ्या डोक्यामध्ये आहे मला कंचा बिझनेस करायचा आहे ते, पण मला तुमच्या सगळ्यांकडून पण एक सल्ला पाहिजे. आता आपल्या सोशल मीडियावरती बरेच लोक असं आहेत बरं का की त्यांचं असं अनेक बिझनेस आहेत. कुणाचा कपड्याचा आहे, कुणाचा ज्वेलरीचा आहे, कुणाचा साड्यांचा आहे. म्हणजे साड्यांचं जे आपण विकतो, साड्या घेऊन विकतो त्याचा आहे. म्हणजे अनेक प्रकारचे बिझनेस आपल्या सोशल मीडियावरती आपल्याला बघायला भेटतात. पण तसंच माझ्या पण डोक्यामध्ये आहेत बरं का दोन तीन असे बिझनेस आहेत. पण मला सल्ला तुमचा असा पाहिजे की मी कुठला बिझनेस स्टार्ट करू. की मला बघा असा बिझनेस स्टार्ट करायचा आहे की कमी पैशामध्ये छोटासा बिझनेस मला उभा करायचा आहे. कारण आता माझ्याकडे एवढं भांडवल नाही की मी एवढं पैसे गुंतवून मोठा बिझनेस सुरू करेल, तर एवढं काय माझ्याकडे भांडवल नाही. मला फक्त घरात घरात बसून मी तो बिझनेस चालवू शकते. मला असा बिझनेस पण पाहिजे. कारण की का तर माझी एवढी आवपत नाही आता की मी दुकान कुठेतरी घेऊन बिझनेस आपला स्टार्ट करू शकते. आता इथं ह्या एरियामध्ये मी राहते ना, तर इथं बघा पंचवीस तीस हजार रुपये म्हणजे गाळा जे दुकान असतं त्याला भाडं आहे. तर एवढं भाडं भरण्याची माझी आता तर आवपत नाहीये. आणि डिपॉझिट पन्नास पन्नास हजार रुपये डिपॉझिट असते, तर तेवढी माझी आवपत नाहीये आता दुकान घेऊन भाडं भरण्याची एवढी आवपत नाही. त्यामुळे मग मी असा विचार केला की घरी बसूनच आपण काहीतरी बिझनेस स्टार्ट करावा. आणि माझी पहिल्यापासून लई इच्छा आहे, पण ज्या पण वेळेस मी हे मनामध्ये आणते आणि ज्या पण वेळेस मी पैसे एकट्ठा करते त्यावेळेस असं होतं ना की काय नाही काय असे प्रॉब्लेम येतात की ते पैसे असंच खर्चून जातात. त्यामुळे मग मला बिझनेस करायचं स्वप्न, माझं स्वप्न ते स्वप्नच राहून जातं या. पण माझ्या मनामध्ये आहे आणि मी असं विचार केला की तुम्हाला पण विचारावं की मी बिझनेस घरी बसून कुठला चांगला म्हणजे कमी पैशामध्ये कंचा बिझनेस मी स्टार्ट करू शकेल, त्याच्यामधून मला पण थोडाफार फायदा होईल असं तुम्ही कमेंटद्वारे सांगा मला बिझनेस. नक्की मी प्रयत्न करेल तो बिझनेस हे करायचा. आणि तुमच्या सगळ्यांचा पण सपोर्ट पाहिजे मला. सपोर्ट आता असा पाहिजे की जो बी काय मी बिझनेस स्टार्ट करेल, सुरू करेल, तर तुम्ही पण ते गोष्ट घेतली पाहिजे ना. आता तुम्ही म्हणताल की कंचा बिझनेस तुम्ही स्टार्ट करणार आहे त्याचं तर पहिलं सांगा. तर बघा माझ्या डोक्यामध्ये तर हा बिझनेस आहे की कपड्यांचा कपड्यांचा कसा ड्रेस जे असतात आपले, म्हणजे माझ्या वयाच्या म्हणा लेडीज घालतात किंवा माझ्यापेक्षा जास्त वयाच्या पण लेडीज आता पुणे सिटी म्हणल्यावर घालतात, ड्रेस घालतात, गाऊन घालतात. असा म्हणते मला तर वाटते असा पण बिझनेस स्टार्ट करावा, कारण की कसं कपडे जे असतात ना ती किती का दिवस आपल्या घरामध्ये राहू शकतात, म्हणजे त्याला काय अडचण आडी अडचण येऊ शकत नाही. अजून दुसरा बिझनेस म्हणजे असा आहे ज्वेलरीचा, की ज्वेलरी पण म्हणजे ज्वेलरी पण की घरी बसून पण बिझनेस मी तो स्टार्ट करू शकते हा. आणि घरी बसून असं नाही विकू शकत, बाहेर नाही विकू शकत घरी बसून, पण ह्या सोशल मीडियावरती जर सांगितलं मी असा असा बिझनेस मी स्टार्ट केलेला आहे, तुम्ही सपोर्ट सपोर्ट फक्त तुमचा एवढाच पाहिजे मला की तुम्ही ते घेऊ शकताल का, तर कमेंटद्वारे मला नक्की सांगा. तसं तुमच्या भरोशावरती मी तो बिझनेस स्टार्ट करू शकते हा. आणि तिसरा म्हणजे असा आहे की साड्यांचा साड्यांचा पण लई इच्छा आहे माझी बिझनेस हे करायची. आणि माझी मला पूर्ण खात्री आहे बिझनेस करायचं म्हणलं ना तर महत्वाचं म्हणजे हे लागतंय माणूस आहे ना बोलबच्चन लय पाहिजे, म्हणजे समोरच्या माणसाला फसवण्या एवढं बोलबच्चन नाही बरं का, की समोरच्या माणसाला ते जे आपलं प्रोडक्ट आहे, जे आपले आपण जे विकतोय म्हणजे जे बी काय साड्या म्हणा, कपडे म्हणा, ज्वेलरी म्हणा, जे बी काय त्या माणसाला देतोय त्याचं पटवून सांगणं हे महत्वाचं गरज गरज बिझनेस करायचं म्हणलं ना हे लय महत्वाचा पॉईंट असतो या. आणि त्या माणसाला ती जी आपली वस्तू आहे ते घ्यायला भाग पाडणं हे लय डोक्यानी आणि हे पटवणं माणसाला समोरच्या ते भाग घ्यायला त्याला भाग पाडणं हे पण लय गरजेचं आहे बिझनेसमध्ये. तर तेवढं तर टॅलेंट माझ्यामध्ये आहे, कारण की मी दोन तीन वर्ष मॉलला काम केलेलं आहे, तर त्यामुळं मला माहिती आहे की कंच्या ग्राहकाला की हे ग्राहक म्हणजे जे समोरचं व्यक्ती हे घेणार काही गोष्ट आणि त्याला कसं काय पटवायचं हे. आणि असं काय नाही फसावगिरी नाही करायची आपल्याला बिझनेसमध्ये, कुठल्या पण फसावगिरी नाही करायची, कारण की आपला जर बिझनेस पुढं चालवायचा असेल ना तर माणसाला आहे ना चांगलीच वस्तू द्यायची कुठली पण. तर ती पण मी त्याची दखल घेईलच. तर तुम्ही कमेंटद्वारे मला नक्की सांगा की मी बिझनेस स्टार्ट कंचा करू. आता काही जणांना असं पण बरं का, जे जे माझ्या मैत्रिणी आहेत ना तर त्या त्या तर मला हा सल्ला देतात की Rupali Tai तुम्ही स्वयंपाक लय छान बनवता, तर तुम्ही आहे ना डब्बे म्हणजे जे असतात डब्बे की नाही का डब्बे घेतात बघा स्वयंपाकाचं, स्वयंपाक बनवून असे डब्बे देत जा, तर पहिलं तर आमचंच गिऱ्हाईक तुमच्याकडे येईल, म्हणजे की आम्हीच आम्हाला जर कधी कंटाळा आला तर आम्ही तुम्हालाच देईल ते स्वयंपाक करायला. तर माझ्या मैत्रिणी पण हा मला सल्ला देतात बरं का की स्वयंपाकाचा तुम्ही बिझनेस स्टार्ट करा, की तुमचं तुमचं लय बिझनेस तो चालेल, कारण स्वयंपाक येतो बरं का मला लय नाही पण थोडाफार आपला चांगला बऱ्या प्रकारे येतो बनवायला. मग त्या असं पण मला सल्ला देतात बरं का. पण मला एवढं स्वयंपाक स्वयंपाकाचं कसं मला म्हणजे असं वाटतं की कसं असतंय ना, हे बघा, कुठलं पण क्षेत्रामध्ये आपण उतरायचं म्हणलं ना, कुठला पण बिझनेस करायचा म्हणलं ना, तर महत्वाचं म्हणजे आपल्या घरातल्यांचा सपोर्ट आपल्याला, म्हणजे कुणाचा नसला तरी नवऱ्याचा सपोर्ट पाहिजे. मग जर एखादी आपल्याला ऑर्डर आली समजा आणि ती ऑर्डर स्वयंपाकाच्या माणसाला जेवायचं बुकाच्या तडाख्याला माणसाने ऑर्डर दिली आपल्याला आणि ती जर वेळच्या वेळेवर आपली नाही पोचली ऑर्डर, तर मग त्या ज्यांनी आपल्याला पैसे दिले त्याचं काय साधं डोकं हलल होईल आ, मग ते माणूस पण घरातला आपला शेणा पाहिजे ना. म्हणून ते स्वयंपाकाच्या भानगडीत मी नाही एवढं सहसा करत नाही. तर स्वयंपाक चांगला येतो बऱ्या प्रकारे मला बनवायला, म्हणून मी स्वयंपाकाचा एवढा बिझनेस डोक्यात नाही घेतलं बरं का. तर पण माझ्या मैत्रिणी मला तेच सल्ला देतात की तुम्ही ना ते स्वयंपाकाचाच बिझनेस स्टार्ट करा. स्वयंपाकाचा तुमचा इतकं पुरणपोळी म्हणा, चिकनची भाजी, चिकन बिकन सगळं, चिकन बिर्याणी बिर्याणी कसलं पण माझ्याकडून बनवून घ्या, मी एक नंबर बनवते. पण ते कसं होतंय की मला असं वाटतंय की आपल्या घरातला पण माणसं माणूस पाहिजे ना की डिलेव्हरी करायला, बरोबर का नाही? तर मग घरातल्यांचा सपोर्ट नसल्यामुळे मग मग माझं मन नाराज होते. आता हे हे जे आहे ना, जे आपलं जे साड्या म्हणा किंवा ड्रेस म्हणा, ह्याचं कसं आजचं उद्या झालं तरी चालतंय ना, बरोबर का नाही? की बाबा तुमची डिलेव्हरी नाही पोचली तर उद्या येईल नक्की तुमची डिलेव्हरी, म्हणजे असं करून आपण कस्टमरला सांगू शकतोय. पण जेवणाचं जर तसं सांगितलं तर जे जे मागवणार आहे ती म्हणते तुला मग यायचा गोळा येऊ दे तिकडं, आज माहितलं जेवण तू उद्या पाठवतीस मला, ते असं नको ना व्हायला. म्हणून मी ते जरा स्वयंपाकाचं जरा डोक्यात नाही काढलं या आणि आपलं ह्याचं म्हणलं सुरू करावं. आणि दुसरा एक माझ्या मनामध्ये असा पण आहे छोटा म्हणजे छोटासा बिझनेस आपला असा पण आहे बरं का डोक्यामध्ये. तर तो बघा असा आहे की चहाचा चहाचा म्हणजे असा की चहाचं चहाचा बिझनेस सुरू करावा. चहा म्हणजे एकदम स्पेशल चहाचा बिझनेस सुरू करावा असं पण माझ्या डोक्यामध्ये आहे बरं का. तर तुम्हाला ह्या दोन चार बिझनेस मी सांगितल्या तर ह्याच्यामधून कुठला बिझनेस चांगला वाटतो या, म्हणजे कुठला बिझनेस मी करावा आणि थोड्याशा पैशामध्ये कुठला बिझनेस मी स्टार्ट करावा करावा घरी बसून, ते तुम्ही कमेंटद्वारे मला सांगा बरं का. आणि महत्वाचं म्हणजे तुमच्या सगळ्यांचा पण मला सपोर्ट पाहिजे. हा का तर मी आता एवढा बिझनेस करणार आहे, तुमच्या जीवावरतीच तर करणार आहे, जर तुम्ही मला ऑर्डर नाही दिली तर मी कसा काय बिझनेस सुरू करणार, हे पण आहे ना महत्वाचं. मग पहिलं तर तुम्ही एक एक गोष्ट माझ्याकडून घ्या, एक एक गोष्ट म्हणजे जर ड्रेसचा ड्रेसचा मी बिझनेस सुरू केला ना तर तुम्ही सगळ्यांनी माझ्याकडून एक एक ड्रेस घेतला पाहिजे, हा तरच माझा बिझनेस पुढे चालेल ना. नाही तर मग मी ते ड्रेस घेऊन मग माझ्या अंगावर पडायचं, मग नवरा तर मला चांगला हाणेल, म्हणून हे पैसे इथं गुतवल्यात मोकरण एक माणूस तू एकूण कपडे घ्यायला, हे असं नको व्हायला ना. तर असं काय नाही, तुमच्या सगळ्यांचा मी आपली मश्करी केली, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट, माझा इच्छा आहे बिझनेस करायची, पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. आणि तुम्ही जर बिझनेस करत असला तर ते ते देखील सांगा की Rupali Tai तुम्ही हा हा बिझनेस करा, तुम्हाला ह्याच्यामधून थोडा का होईना फायदा होईल. तर नक्की सांगा कमेंटद्वारे. एवढ्यातच मी व्हिडिओ स्टॉप करते, पुन्हा भेटूया का परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.